आमचं शस्त्र आहे आणि आमचे शब्द हेच आमचं धन आहे. बोलणं जर जाणकार माणसाने जर बोलणं मनावर घेतलं ना महाराज, अंतकरणात छेद निर्माण करत ते. बोलणं कसं असावं? साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतासारखं बोलणं असावं. महाराज, तुकोबारायांनी शस्त्र वापरले हो, ज्यांनी नामस्मरण केलं नाही. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जिव्हानो हे काळ सर्प आहे. अरे ज्याच्या मुखात तुकोबारायांनी एवढं नाही, याच्या पुढे जाऊन सांगितलं, किती सांगू तरी ना ऐकती बटकीचे, पुढे शिंदळीचे रडतील. याच्या पुढे जाऊन सांगितलं, काय माय होती गेली भूतापाशी. आता कटू शब्द सांगितलं का? लोकांनी नामस्मरण करावं म्हणून महाराज. तरी लोकांना बोलण्याचा काही फरक पडत नाही. किती बोला तुम्ही, या कानानं ऐकतात आणि या कानानं सोडून देतात. बोलणं कसं असावं सांगितली ओवी. मवाळा मार्ग नेण्याच्या पद्धती प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. अरे जेव्हा जेत जातो ना, तेव्हा त्याच्या सन्मानानं जातो तो, थाटात जातो. पुढे दोन शिपाई, मागे दोन शिपाई, रुबाबात जातो महाराज छातीवर करून. जेत जातो त्या दरवाजातून तेव्हा रुबाबात जातो तो. पण मला सांगा, अहो, तोच कोर्टाचा दरवाजा कैद्याला पाहायची इच्छा असते का? बोला बोला. नाही, मी डोकं फोडू फोडू घेईल. बोला बरं तुम्ही. सांगा बरं. बोला ना जरा. तुम्हाला काय असं तुमच्या गावातल्या बाया जरा मुख्य आहेत का? हा? हा, काही नाही. बिनधास्त बोला ना तुम्ही. काय आम्ही काय अपमान वगैरे काय करणार नाही. ऐका, तोच कोर्टाचा दरवाजा पाहायची इच्छा कैद्याला असते का? नाही. महाराज, आता मर्म ऐका या उदाहरणाचं. जे लोक चांगलं कर्म करतात, साधू संत चांगले वागतात, तेव्हा ब्रह्मांडाचा मालक येतो आणि जेत सारखा आयुष्यरूपी दरवाजामधून त्यांना घेऊन जातो. आणि आपले जे असतात ना येरपटे, काही वाईट वागणारे, यमराज येतात, कैद्यासारखं इच्छा नसली तरी आयुष्यरूपी दरवाजा म्हणून घेऊन जातात. याच्यासाठी चांगलं वागायचं, याच्यासाठी चांगलं वागायचं. कर्म, ते कर्म कसं करावं महाराज? ते कर्म केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते कर्म केलं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी, ते कर्म केलं महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी, ते कर्म केलं आज महापुरुषांनी, या महापुरुष शाहू फुले आंबेडकरांनी हे कर्म केलं महाराज. म्हणून आज जग उदू उदू करतो त्यांचा हो. जर एक कोण कोणाचं, अहो नातवाला माहित नाही आजोबाचं नाव काय आहे, आजीचं नाव विचारलं, आजीच्या वडिलाचं नाव विचारलं, पोरगं सांगू शकत नाही. पण आज शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, त्या महापुरुषांचं, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं नाव का सांगतात? भगतसिंग, राजगुरू, ते कर्म केलंय हो त्यांनी, कर्म केलंय त्यांनी.
कर्म चांगला असायला पाहिजे महाराज. म्हणतात ना, गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. नाही का, कर्म चांगला असायला पाहिजे. मग साधू संतांचं कर्म चांगलं आहे, ते कशासाठी येतात ते अभंगाच्या पहिल्या प्रथम चरणामध्ये महाराज सांगतात, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, हे धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
असतो असतो हे परमेश्वर बोला ना, हा असतो ना. पती हा परमेश्वर असतो, पण परमेश्वर दारू पेत नसतो ना. पती दारू पेत असतो का परमेश्वर? नाही महाराज. मग कोणा कोणाचा परमेश्वर दारू पेत हात वर करा. 1 2 3. अहो कोण हातवरी करते लगेच चालले हातवरी करायला. त्यांनी केला असता, त्यांना माहिती गिराईक धड नाही. ऐका महाराज, एक सांगू तुम्हाला, इथं आल्या असतील कोणाचं नाही तो भाग निराळा आहे, पण एक सांगू, असं विचारलं कधीच सांगणार नाही, कधीच सांगणार नाही महाराज. आमचे ते दारू पितात, कधीच कोणाला सांगणार नाही. कारण का, एवढ्या माणसामध्ये माझ्या पतीची इज्जत घालवणं हा माझा धर्म नाही, हा माझा धर्म नाही महाराज. काडीची तक्रार नसते. एखादी माणूस महाराज बेजार करतात, बेदम मारतात हो बायकोला दारू पिऊन, तरी उठल्या सकाळी नाही का देवाच्या मंदिरासमोरून इकडे जर शेतामध्ये जात असेल ती महिला, तिथून जात असेल, पांडुरंगरायाला एवढीच प्रार्थना करेन, हे देवा, हे पांडुरंगा, माझ्या आयुष्यामध्ये काही नको रे मला. ती तक्रार नाही करणार, हे देवा याने मला खूप मारलं याचं वाटोळ होते असं म्हणणार नाही. पण ती पांडुरंगाच्या पुढून जर गेली ना, पांडुरंगरायाकडे एकच प्रार्थना करेन, हे देवा माझ्या जीवनामध्ये मला काही नको रे, काही नको माझ्या जीवनामध्ये, मला पैसा नकोय, सोनं नकोय, नाणं नकोय, काही नको, काही अपेक्षा नाही. देवा फक्त एक विनंती आहे रे माझी तुझ्याकडे. म्हणतात ना दादा थोडा विको द्या याला. एकच देवाकडे मागते ती. ऐका, कपाळाच कुंकू माझ्या जन्मास जाऊ दे, कपाळाच कुंकू माझ्या माशी जाऊ दे रे, आयुष्य दार व्यसनमुक्त हो दे. देवा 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 देवा, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त हो दे. देवा महाराज, एक छोटस गीत महाराज मी मधात वैयक्तिक केले बरं का. ऐका, एक पत्नी काय म्हणते, हे देवा, हे पंढरी राया, एवढंच मागते देवा, एवढंच मागते देवा माझ्या पंढरी राया, एवढंच मागते देवा माझ्या पंढरी राया, अरे सोन्यापेक्षा शोभा माझ्या काळ्या मण्याला, सोन्यापेक्षा शोभा माझ्या काळ्या मण्याला, विठ्ठला सुखी ठेव माझ्या धन्याला, सुखी ठेव माझ्या धन्याला, विठ्ठला सुखी ठेव माझ्या धन्याला. जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये गेले. ते कीर्तन होतं पुण्याच्या लोहगावमध्ये. आणि या महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी राजा मावळमधून तुकोबारायांचं कीर्तन ऐकण्याकरता लोहगावमध्ये आले. आल्याच्या नंतर महाराज कीर्तन ऐकलं. कीर्तन झाल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबारायांचं दर्शन घेतलं माझ्या जगद्गुरु छत्रपती शिवाजी महाराजांनी. अरे दर्शन घेतल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, महाराज तुमचे ते दृष्टांत ऐकून, तुमचे ते प्रमाण ऐकून आम्हाला वैराग्य निर्माण झाले. आता आम्हाला माळ घालायची, आम्हाला आता माळ हातात घेऊन जपायची, आता आम्हाला तलवार टाकून घ्यायची राजे महाराज, आम्हाला तलवार टाकून द्यायची हातातली, आता माळ जपायची आम्हाला. पण त्यावेळेस माझ्या छत्रपती माझ्या जगद्गुरु तुकोबारायाने दिलेलं उत्तर बघा, राजे चालणार नाही हो राजे, असं चालणार नाही. अहो तुमच्या हातामध्ये तलवार शोभून दिसते, आमच्या हातामध्ये माळ शोभून दिसते. राजे अहो माळ जपणं हा आमचा धर्म आहे, तलवार चालवणं हा तुमचा धर्म आहे. राजे अहो, यदा कदाचित जर आमच्या हातात, तुमच्या हातातली तलवार जर टिकली तर आमच्या हातातली माळ टिकेल. तुमच्या हातातली माळ, तुमच्या हातातली तलवार जर नाही ना टिकली राजे, आमच्या हातातली माळ टिकणार नाही. हो राजे, तुमचा धर्म आहे तलवार घेऊन लढणं, हा तुमचा धर्म आहे. हातात माळ धरणं जपणं हा आमचा धर्म आहे. प्रत्येकाचे धर्म वेगवेगळे आहेत, प्रत्येकाचे धर्म वेगवेगळे आहेत. तुकोबारायाने परमार्थिक जीवनामधला धर्म सांगितलाय. हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. महाराज, नाही जर ते त्याच्यामध्ये कोणी विघ्न आणलं, तीक्ष्ण रूपी उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. महाराज कटू शब्दात बोलले त्यांना. मी मगाशी सांगलं, बोलणं किती अवघड आहे, पण काही काही लोकांना कुठं काय बोलाव आणि कसं बोलाव काहीच मेळ लागत नाही. सचिन भाऊ, कुठं काय बोलाव, कसं बोलाव.